महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अनिरुद्ध बनकर साहेबांचा सत्कार.
आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि करत आहेत आणि म्हणून डॉक्टर अनिरुद्ध वनकर सर गावोगावी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार रुजवण्याचं काम करतात. आणि बघा, या देशामध्ये लोकशाहीला संपवण्याचं काम होत आहे, म्हणून आपण एकदा लोकशाहीला आणलं पाहिजे आणि हिटलरशाहीला संपवलं पाहिजे. आणि म्हणूनच इथली न्यायव्यवस्था काही कांची रखैल झाली. बघा, इथली इथली न्यायव्यवस्था.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, निळ्या ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा.
राहुल.